हे रथ हृदयाचा, पथ विजयाचा, सारथी तूच तुझा. जल्लोषाचा इंद्रधनू तू, पसर तू बहुदिशा. क्षितिजाच्या तू शाईनी रे, लिह इतिहास नवा. कर्माच्या या किरणानी तू रच ब्रह्मांड नवा.
उदयाचा सूर्य तू, सूर्याचा पूर्व तू, गगनाचा गर्व ही तू. वणव्याची आग तू, धगधगता ध्यास तू, लखलखता लावा ही तू.
इतका मोठा उद्यम, शून्यातून सृष्टी शिवाजी महाराजांनी उत्पन्न केली. मग त्याचंच एक रोप इथे लागलं आणि त्यांनी पूर्व आणि दक्षिण मध्य क्षेत्रामध्ये दिगंत कीर्ती भगवा फडकवला सगळीकडे.
सूर्यचंद्र अजरामर आहे तोपर्यंत भोसले घराणं अजरामर राहील, हाच आशीर्वाद या प्रसंगी देतो.